आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत फुरसुंगी येथील नवचैतन्य मित्रमंडळ संचलित प्रज्ञा प्राथमिक विद्यालयानं पुणे जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकावला असून सर्व स्तरातून विद्यालयाच्या या यशाबद्दल अभिनंदन आणि कौतुक होत आहे. सेमी इंग्रजी आणि मराठी माध्यमाचं शिक्षण गोरगरीब पालकांच्या विद्यार्थ्यांना देत असताना विद्यालयामध्ये वर्षभर विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातात आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातो. या सर्व उपक्रमांची माहिती मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमातील निकषानुसार ऑनलाईन भरली गेली. त्या माहितीच्या आधारे केंद्रस्तर, तालुकास्तर आणि जिल्हास्तर अशा विविध टप्प्यांवर केंद्रातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या आणि एन सी आर टीच्या विविध पदाधिकाऱ्यांनी परीक्षण करून, तपासणी करून विद्यालयाच्या सर्व उपक्रमांची बारकाईने पाहणी करत असताना संपूर्ण उपक्रमांचे मुद्द्यानुसार नाविन्यपूर्ण तयार केलेले व्हिडिओ पाहून परीक्षक आनंदित झाले आणि विद्यालयाचं भरभरून कौतुक करून पुणे जिल्ह्यामध्ये विद्यालयाचा द्वितीय क्रमांक जाहीर केला. विद्यालयामध्ये विद्यार्थी केंद्रस्थानी ठेवून शालेय क्रमिक अभ्यासक्रमासह कला, क्रीडा, कौशल्य, तंत्रशिक्षण, वृक्षारोपण आणि पर्यावरण संवर्धन, एकमूठ धान्य उपक्रमातून समाजकार्य, स्काउट, विद्यार्थी बचत खाते, माजी विद्यार्थी संघ, प्लास्टिक मुक्त शाळा, स्वच्छता मॉनिटर, मेरी माटी मेरा देश, वक्तृत्व स्पर्धा, नाट्य वाचन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, काव्य वाचन स्पर्धा, वर्ग सजावट, शाळा सुशोभीकरण, शालेय विकासासाठी लोकसहभाग, साक्षरता अभियान, समुपदेशन, संस्कृती संवर्धन, देशी खेळांना प्राधान्य आदी उपक्रम सातत्यानं राबवले जातात. संस्थेने यासाठी सर्व भौतिक सोयीसुविधा उपलब्ध केल्यात. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान सुरू झाल्यानंतर प्रशालेतील सर्व शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी सांघिक भावनेनं नियोजनबद्ध अंमलबजावणीसाठी अथक मेहनत घेतली, त्याचंच हे फलित आहे. सर्व विद्यार्थी आणि सन्माननीय शिक्षकांचा मला सार्थ अभिमान आहे, असं मत व्यक्त करून विद्यालयातील तंत्रस्नेही शिक्षक श्री सुहास गवळी यांनी ऑनलाईन फॉर्म भरणं, सर्व उपक्रमांचे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करणं इत्यादी महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पडली. त्याबद्दल प्रज्ञा प्राथमिक विद्यालयाच्या कार्यकुशल आणि आदर्श मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा ससाणे यांनी त्यांचं विशेष कौतुक केलंय. विद्यालयाच्या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री अशोक सुरवसे, उपाध्यक्षा सौ सत्यभामा जवंजाळ, सचिव श्री शरणम गायकवाड, सहसचिव श्री प्रल्हाद जगताप, संचालक श्री उद्धव भगत, श्री सुधीर बडेकर, संचालिका श्रीमती मीनाक्षी सुरवसे, श्रीमती राजश्री कांबळे, केंद्रप्रमुख माननीय श्री विजय लोहकरे, प्रज्ञा शिशु विहाराच्या मुख्याध्यापिका सौ वैशाली नाईक, रमणलाल शहा माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ कविता बडेकर यांनी सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांचे अभिनंदन केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.